हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर काल मी व्हिडिओच नाही टाकलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काही व्हिडिओ दिसला नाही. काल मी दिवसभर आजारी होती, दुखत होतं माझं, कसं तरी करून जीवाला मी खाल्लेलं आहे. कारण काय कधी जेवते कधी नाही जेवत असं चालू आहे, त्यामुळे आजारी पडली. खास करून मयंकला तिकडे सोडल्यापासून जास्तच आजारी पडली मी. दम लागण्याचा त्रास होतो आहे आणि बरेच विचार डोक्यात, आणि त्यात हे पावसात भिजल्यामुळे सर्दी खोकला पण झालं, त्यामुळे आजारी आहे. तर जास्त माझं यूट्यूबवर लक्ष नव्हता. तर काल पण मी व्हिडिओ नाही टाकलेला आहे. आणि यूट्यूबवर मी जवळजवळ दोन महिने झाले मी कोणाचेच व्हिडिओ बघत नाही, कोणाचीच लाईव्ह बघत नाही आणि कोणाला कमेंट करत बसत नाही. पण आज सकाळी म्हणजे काल मला आहे ना मोबाईलच बघू वाटत नव्हता. काल दिवसभर एवढं बोर झालं आहे ना की विचारूच नका, मोबाईलच बघू वाटत नव्हतं मला. काल पहिल्यांदा असं झालेलं आहे, नाहीतर सगळे कामं माझे मोबाईलवर असतात, मोबाईल बघितल्याशिवाय होतच नाही. पण काल अजिबातच मोबाईल बघू वाटत नव्हता. काय कारण कारण होतं नाही माहिती, आणि बोर झालेलं आहे भरपूर. आराम केला आहे काल दिवसभर आणि कामं तसेच पडलेले आहेत अजून पण, कारण काल कामं म्हणजे कामंसुद्धा केले नाहीत मी, कामं पण तसेच पडले. तर महत्त्वाचा विषय म्हणजे थंबनेलवर जो विषय दिलेला आहे त्याच्यावर तर आपण बोलूच, त्यात काही विषय नाही. पण सगळ्यांना असं वाटत असेल की करिश्मा किती स्वार्थी आहे. ताईची गरज जेव्हा करिश्माला होती तेव्हा करिश्मा मागे मागे ताई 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 करत फिरायची, आणि आता ताईची तब्येत खराब झाली तर ताई करिश्मा ताईला विचारतसुद्धा नाही. तर असा काहीच विषय नाही आहे, कारण आत्ताच तुम्हाला सांगितलं यूट्यूबवर काय चाललं आहे मला काहीच माहीत नाही, कारण मी कोणाचीही लाईव्ह बघत नाही, कोणाचेही व्हिडिओ बघत नाही. अक्षरशः ताईचेसुद्धा लाईव्ह किंवा व्हिडिओ मी बघितले नाहीत, त्याच्यामुळे मला जास्त काही माहिती नव्हतं. तर काल तर मी मोबाईल नाही वापरला, पण आज सकाळी उठल्यानंतर मी एक कमेंट बघितली की ताईला काय झालं आहे, माधुरी ताईला काय झालं आहे I C यूमध्ये, इथं लावून देईल मी त्यांची कमेंट. तर ते I C यूमध्ये आहेत आणि काय झालं आहे सांगशील का वगैरे काहीतरी कमेंट केली होती त्यांनी. तर ते मला विश्वासच बसला नाही, म्हणलं हे उगं काहीतरी नाही का येतं कोणी कमेंट टाकतं असं मी समजलं. पण मी जेव्हा कॉन्टॅक्ट केला पुढे, ताईला कॉन्टॅक्ट नाही केला डायरेक्ट, कारण मला काहीच कन्फर्म माहीत नव्हतं. आधी मी त्यांचं यूट्यूब चॅनल चेक केलं, त्यानंतर स्नेहल ताईचं यूट्यूब चॅनल चेक केलं, ते सुनीता ताईचं यूट्यूब चॅनल चेक केलं, तेव्हा मला माहिती झालं आणि तेव्हा मग मी कॉन्टॅक्ट फिरवले पुढे, तेव्हा मला माहिती झालं. पण या व्हिडिओमधून मी फक्त एवढंच सांगू शकते की मला काही माहिती नव्हतं, त्याच्यामुळे मी काहीच बोलली नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल की करिश्माला ताईने एवढा सपोर्ट केला आणि आज करिश्मा चूप आहे, ताईच्या वाईट काळातसुद्धा म्हणजे एवढं त्यांच्यावर एवढी वेळ आली तरी करिश्मा चूप आहे, तर असा काही विषय नाही. मी मागच्या वेळेसच ताईला जेव्हा भेटली होती, जेव्हा नताशाचा बड्डे होता, जेव्हा मी नाशिकला गेली, त्यावेळेसच ताईला बोलली होती की ताई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, हे सगळं इग्नोर करा, याच्याशिवाय दुसरा काहीच मार्ग नाही, कारण ह्या यूट्यूबवरच्या बाया थांबणार नाही. ताई म्हणल्या मला तू अजिबात कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही, तू तुझं तुझं चालू दे, तुझ्या मुलाकडे लक्ष दे आणि तुझं करिअरचं काहीतरी बघ. तेव्हा ताईने मला समजावून सांगितलं, तेव्हा मी या करिअरमध्ये घुसलेली आहे. जेव्हा मी तिकडे गेली होती तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टीवर विषय म्हणजे चर्चा झाली होती की मी कशामध्ये करिअर करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे, त्याच्यामुळे मी या सगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त आहे. तर ताई मला बोलल्या होत्या तू या राड्यात अजिबात पडायचं नाही, कारण हे भांडणं खूप जुने आहेत, हे काही नवीन नाही आहेत, तीन वर्ष झालेत या भांडणाला, त्याच्यामुळे तू याच्यात पडू नको, तुला याच्यातलं काही माहिती नाही आणि तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. त्याच्यामुळे मी लक्ष दिलं नाही आणि अजूनही मला माहीत नाही की कशामुळे काय झालेलं आहे. पण ताईला या व्हिडिओमधून एवढंच सांगणार की ताई प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहात. आणि मलासुद्धा दम लागतोय, बोलताना त्रास होतोय, आजारी आहे मी तरी दवाखाना करत नाही आहे, हो जसं व्हायचं तसं होईल म्हणते आणि ढकलत जाते पुढं पुढं. फक्त एवढंच सांगणार की प्लीज ताई स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला जास्त काही माहिती नाही त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही आणि मला दुसऱ्यांशी कोणाशी भांडणं नाही करायचे, पण एवढंच सांगणार जे काही चाललेलं आहे ना असं कोणाला त्रास होईल असं वागू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे, हे सगळं थांबवा आणि काय असेल ते कायदेशीर लढा, कायद्याने पुढे जा. असं एकामेकीसोबत भांडण्यात काहीच अर्थ नाही आहे. एकामेकीच्या पर्सनल गोष्टी काढायच्या, त्याच्यावर भांडत बसायचं आणि मग एवढं घाणघाण बोलायचं, कोणत्याही चांगल्या माणसाला त्रास होणार आहे यार. मला जास्त काहीच माहिती नाही त्याच्यामुळे मी नाही जास्त बोलू शकत, पण एवढंच सांगणार की ताई प्लीज तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका कशाचं ना, असं कमी जास्त स्वतःला काही करून घेऊ नका, तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही, प्लीज रिक्वेस्ट आहे. तुम्ही एकच आहात यूट्यूबवर जे सत्याच्या बाजूने नेहमी उभे असतात, बाकी सगळे तर किती फेक आहेत हे आम्ही बघितलेत, त्याच्यामुळे प्लीज स्वतःला तुम्ही त्रास करून घेऊ नका, काळजी घ्या स्वतःची. तर चला मी हा विषय इथपर्यंतच थांबवते, कारण हाही विषय घेणं महत्त्वाचं आहे. मी काल व्हिडिओ तसाही नाही बनवलेला आहे, माझी तब्येत बरी नव्हती, आजारी होती मी, बरं वाटत नव्हतं मला, त्यामुळे व्हिडिओज नाही बनवला कालचा, तुम्ही बघू शकता व्हिडिओज नाही पोस्ट केलेला आहे. पण हा व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे. कसं असतं, आपण आपल्यासोबत जर काही गोष्टी घडल्यात आणि त्याच गोष्टी दुसऱ्यासोबत घडत आहे, आपलं तर आयुष्य बरबाद झालं, पण आपल्याला दिसतंय की त्याच गोष्टी दुसऱ्या व्यक्तीसोबत घडत आहे, तर त्याचं आयुष्य बरबाद नको व्हायला म्हणून आपण काहीतरी सांगायला जातो, पण पुढचा व्यक्ती आपल्याला वेगळ्या नजरेने बघून चुकीचं समजतो. कोणी काही का समजो ना, आप एक भारताचा नागरिक म्हणून आपलं जे कर्तव्य आहे ते आपण पार पाडत जायचं. मला बोलताना सुद्धा दम लागतोय, स्वतःला त्रास करून घेते, पण दुसऱ्याचं वाईट नाही व्हावं एवढंच माझं माझ्या मनात असतं. माझा उद्देश तोच आहे. आत्तापर्यंत जेवढे मी व्हिडिओ बनवले, जेवढं मी माझ्याबद्दल आतापर्यंत सांगितलेलं आहे ना, तेवढ्या सगळ्या व्हिडिओमध्ये माझा एकच उद्देश होतो, जे काही माझ्यासोबत घडलेलं आहे, जे काही माझ्यासोबत झालेलं आहे तुमच्यासोबत होऊ नये, त्याच्यातून काहीतरी सीख घ्या. त्याच्यामुळे मी सांगत होती, नाहीतर मला काही हौस नव्हती माझ्या आयुष्याचा बाजार मांडायची. एवढं सगळं सांगितलं मी, सगळ्या गोष्टी डीपमध्ये सांगितल्यात. पण असं असतं ना, कधी कधी आपण दुसऱ्यांचं बघून शिकत असतो की आपण कसं पुढं सावध व्हायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आहे काजल लोखंडे या ताईसाठी. या ताईचं माझं काही म्हणजे नातं नाही आहे किंवा काय मी हिला ओळखत नाही किंवा ती मला ओळखत असेल, तो विषय दूरचा आहे, कारण ती व्यक्ती माझे व्हिडिओ पा बघते असं त्या दातरफाड्याने स्वतः सांगितलं. आता माझा शिंदे साहेब तुमच्या सगळ्यांचा दातरफाड्या, परत तुम्हाला प्रश्न पडेल हा दातरफाड्या कोण, तर त्याचा व्हिडिओ फोटो सगळं सगळं लावणार आहे मी, सगळं सांगणार आहे तुम्हाला, पण शॉर्टकटमध्ये. हा व्हिडिओ वॉर्निंगसाठी आहे फक्त किरण शिंदे याच्यासाठी, आणि काजल ताई तुमच्या सुरक्षेसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळं प्लीज मला चुकीचं समजण्यापेक्षा एकदा स्वतः त्याचा अभ्यास करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मला काय बोलायचं आहे. तर सांगायचं एवढंच की किरण शिंदे या व्यक्तीवर माझा खूप विश्वास होता, हे सगळ्यांनी बघितलं. आता त्याचा माझा काहीही कॉन्टॅक्ट नाही आहे, काही संपर्क नाही, काही घेणं देणं नाही आहे किंवा त्याचा विचार मी पूर्णपणे डोक्यातून काढून टाकला. ज्यावेळेस मी मामाच्या गावाला गेली तो कसा वागला मला सगळ्या गोष्टी सगळंच काही सांगत बसू नाही शकत, पण सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, त्याच्यामुळे तो त्याचा विषय मी ड्रॉप केला होता. पण मी जेव्हा माझ्या मामाने त्यांनी घरच्यांनी सांगितलं की तू हा सगळा विषय आतापर्यंत जे झालं ते सोडून दे, चांगला मुलगा जर भेटत असेल लग्न कर, सुखी राहा, भले आमच्या घरी येणं जाणं चालू ठेव. तर मी माझ्या लग्नाचा विचार केला होता की चल कुठंतरी जमत असेल आणि स्थळं भरपूर येतात रोजचे, असा काही विषय नाही आहे, पण मी हो बोलत नाही एवढाच विषय, कारण माझा लवकर कोणावर विश्वासच बसत नाही. एकदा माणसाचा, एक मिनिट फोन आला, एकदा माणसाचा विश्वास उठला ना परत लवकर कोणावरच विश्वास बसत नाही. बस याच कारणामुळे मी कोणालाही लवकर लग्नाला म्हणजे जोपर्यंत पुढच्या व्यक्तीची पूर्ण माहिती घेत नाही, तो कसा आहे, काय आहे, कुठला आहे, कोण आहे, काय, आणि सोशल मीडियावर तर नाहीच करायचं बाबा, पर्सनली बघू काय व्हायचं ते होईल. तर तो विषय सध्या साईडला ठेवला होता मी लग्नाचा, पण येतात अशा मागण्या. तर या साहेबाचं असं बोलणं होतं त्यावेळेसच, आणि आता पण ते म्हणजे ते कंटिन्यूच असतं की कोण तुझ्याशी कसं लग्न करतो मी पाहतो, माझी केस अगोदर वापस घे, माझ्यावर जे केस केलेले ते अगोदर वापस घे, त्याच्यानंतर तू लग्न कर, नाही तर काही कर. म्हणजे याला काहीही घेणं देणं नाही आहे माझ्या आयुष्याशी. माझी जे फारकत झाली म्हणजे माझा जो डिवोर्स झालेला आहे तो याला पूर्णपणे जिम्मेदार किरण शिंदे आहे, कारण मला डिवोर्स घ्यायची गरजच नव्हती. मेन म्हणजे याच्यासाठीच मी डिवोर्स घेतला आणि हे जग जाहीर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, याच्यासाठीच मी डिवोर्स घेतला होता की चल कुठंतरी लवकर लग्न करता येईल आणि सु सुखाने संसार करता येईल, याच्यासोबत सुखी राहता येईल, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासोबतच सुखी राहू शकतो, असं मी ऐकलं होतं. पण हे खोटं निघालं. पुढच्या आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासोबत नाही आपण सुखी राहू शकत, पुढचा व्यक्ती जर आपल्यावर प्रेम करत असेल त्याच्यासोबत आपण सुखी राहू शकतो. तर मी फसली, तुम्ही फसू नाही, त्याच्यामुळेच माझे व्हिडिओ असतात. आणि बाकी हा व्हिडिओ जो आहे ना काजलताईसाठी, याला या व्हिडिओमध्ये फक्त मी आता काही गोष्टी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, सावध व्हावं काजलताई तुम्ही. बाकी मी डीपमध्ये दुसरा व्हिडिओ बनवेल आणि ते पण सगळे पुरावे देऊन, ठीक आहे. तर आता काही याचं असं म्हणणं आहे शिंदे साहेबाचं, दातर फाड्या तुमचा, त्याचं असं म्हणणं आहे की तू कशी लग्न करते मी पाहतो, कोण तुझ्याशी लग्न करते मी पाहतो, तुला जर लग्न करायचं आहे तर तू अगोदर माझी केस वापस घे. कोण लागून गेला रे तू? तू चुका केल्यास म्हणून तुझ्यावर केस पडली. तू जर चुकाच केल्या नसत्या, तू जर खोटंच बोललं नसतं, तू जर या त्या पोरीला फसवत फिरला नसता तर तुझ्यावर केसेस पडल्याच नसत्या. आता पडल्या आहेत तर भुगत ना त्याची सजा. इकडूनही वॉरंट सुटला आहे, तिकडूनही वॉरंट सुटलेला आहे याचा, त्याच्यामुळे तू इकडं तिकडं लपत फिरतोय का आता आणि मला धमक्या देतोय का? तर मी एकटी सापडली तुला, तुला वाटतं की ही एकटी आहे, हिला धमक्या दिल्या आपण मारायच्या कशाच्या कशाच्या. मला म्हणतो तू ज्याच्याशी लग्न करशील त्याचा मी पहिले मर्डर करणार. सांगा, म्हणजे ही बोलायची पद्धत आहे का? तुझी केस वापस घेण्यासाठी तू मला अशा धमक्या देशील? चल मी लग्नच नाही करत, स्वतःच्या जीवावर, आज बी स्वतःच्या जीवावर खाते, उद्या बी स्वतःच्या जीवावर खाईल, तो माझा नंतरचा विषय आहे. पण तू जे काजल लोखंडे त्या ताईला फसवतोयस त्याचं काय? तिला पोरगा आहे, तिचा नवरा आहे, घर संसार आहे, सगळ्या गोष्टी. तिला जर तू खोट्या खोट्या गोष्टी सांगून तिचा संसार, माझा तर संसार तू उद्ध्वस्त केला, यात तर काही विषयच नाही आहे. आणि हां, आतापर्यंत एक गोष्ट लपवून ठेवली होती, ही गोष्ट सांगून देते.
की मी जो व्हिडिओ बनवला होता माझ्या जावेसाठी की म्हणजे ज्या काही गोष्टी घडल्या त्या त्याच्या अगोदर पण मला भरपूर त्रास झालेला आहे, तोपर्यंत पण मी शांत होती. आता तुझं म्हणणं असं आहे ना दातरफाड्या की मला तिथं तुझा हाही गैरसमज मी दूर करून देते बघ, मला तिथं त्रास होता म्हणून मी डिवोर्स घेतलेला आहे. चल इथपर्यंत ठीक आहे, मान्य करते, मला त्रास होता म्हणून मी डिवोर्स घेतला, पण फुकट कोणाच्या भरोश्यावर घेतलेला आहे? तुझ्या, की तू तरी चांगला सांभाळशील, तू तरी जीव लावशील, तू तरी जिम्मेदारी घेशील, तू तरी लग्न करशील, हा विचार करून मी डिवोर्स घेतला होता ना. आणि तुझ्या सांगण्यावरून तो व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमुळे मी मार खाल्ला आणि मार खाण्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी क्रिएट झालेल्या, एवढे सगळे भांडण क्रिएट झाले आहे यूट्यूबवर. एवढे सगळे भांडण क्रिएट होण्याच्या मागचं सर्वात मोठं कारण तू आहेस दातर फाड्या. तरी तू स्वतःच्या अंगलट काहीच येऊ देत नाही, तू असं एक्सेप्टच करत नाही की ह्या गोष्टी माझ्यामुळे घडल्या म्हणून. तू असा माणूस आहेस, गु खाशील तरी नाही खाल्लं म्हणशील. ठीक आहे, मला त्रास होता ते त्या गोष्टी मी मान्य करू शकते की मला त्रास होता म्हणून मी फारकत घेतली, पण एवढाही त्रास नव्हता की साईडला राहूच शकत होती ना मी, एवढाही त्रास नव्हता की मी फुकट फारकत घेईल म्हणून. एवढी गोष्ट तू आधी लक्षात घे, कळलं का? आणि त्याच्यानंतर तू ते म्हणतात नाही का, तुझ्यात आणि त्या डुकरामध्ये काही फरक नाही आहे. तो गु खाणारा डुक्कर गुच खाणार आहे, त्याला किती गुलाबजामुन खायला दिले तरी तो गुच खाणार, तो त्याची जात सोडत नसतो. तसंच तू त्या डुकरात आणि तुझ्यात काही सुद्धा फरक नाही आहे. संडासाजवळ बसून खात होतास ते बघून क्यू आली मला, म्हणून कुठंतरी तुझ्या आयुष्यात परत येण्याचा मी विचार केला, नाही तर मी फारकत घेऊन कुठेही गेली असती, एकटी राहिली असती, काहीही केलं असतं तो नंतरचा विषय. पण तुझ्यासाठी फारकत घेतली हे तू विसरू नको. तू माझ्या आयुष्याचा तमाशा केलास, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलास, तू तुझ्यामुळं माझा संसार तुटलेला आहे, हेही गोष्ट तू ॲक्सेप्ट कर. भलेही मला त्रास होता, पण तुझ्याजवळ जेव्हा मी तो त्रास घेऊन आली तर तू त्याच्यातून चांगलाही मार्ग काढू शकत होतास, चांगलेही विचार मला देऊ शकत होतास. पण तू काय बोलला, माझे आईवडील मेले ट्रक खाली, तू आईवडिलांचं झाला नाहीस, तू माझा काय होणार? आणि तुला कशा कारणामुळे सोडलंय हे सगळ्यांना माहिती आहे. तू काजल लोखंडेला काय सांगतोस की मी तिला सोडलेलं आहे, तू मला सोडलास, तुझी फाटली होती पोलिसांच्या नावाने म्हणून तू पळून गेलेला आहेस. तुझा अजूनही तुला लॉकअपमध्ये टाकलेला व्हिडिओ माझ्याकडे आहे, तू परमिशन दे, लगेच लावते इथं काय काय बोलला होतास, कसं कसं तुला सोडवून आणलेलं आहे, किती हातपाय जोडत होतास आणि सगळ्या गोष्टी. बरेच याचे मेसेजसुद्धा माझ्याजवळ आहेत की हा व्यक्ती एवढ्या मुलींना फसवतो. आणि काजल लोखंडे तुला पण सांगते, तू माझे व्हिडिओ बघतेस असं मी याच्याच तोंडून ऐकलेलं आहे, मला तर जास्त काही माहीत नाही तुझ्याबद्दल, तुझा फोटोसुद्धा यांनी मला पाठवलेला आहे तुझ्या मुलासोबतचा, तर परमिशन दिला ना तर फोटो पण मी इथं लावून देईन, ठीक आहे. तर हा म्हणजे या व्हिडिओतून काजल लोखंडे हिलाही फक्त एवढंच सांगायचं की बाई सावध हो, जशी मी फसली तशी तू फसू नको. हा किती बायांशी अजून कॉन्टॅक्टमध्ये आहे, किती महिलांसोबत बोलतो, काय काय. आणि याला जेव्हा लॉकअपमध्ये पोलिसांनी नेलं होतं तेव्हा एक मेडिकलवाला याचा मित्र होता, त्या मित्राने सुद्धा मला काय काय सांगितले, हा कशा पद्धतीचे धंदे करतो, हा लोकांना कसा बिघडवतो, दुसऱ्या मुलांना कसा बिघडवतो, की इंस्टाग्रामवर सोशल मीडियावर कॉन्टॅक्ट करून मुली इकडे पुण्यात बोलवायच्या, खेड्यागावातल्या बाहेर गावाच्या मुली पुण्यात बोलवायच्या, त्यानंतर त्या मुलींचं काय करायचं हे तुला चांगलं माहिती आहे. जास्त मला डीपमध्ये आता बोलायला लावू नको दातर फाड्या. मी याच्यानंतरचा जो व्हिडिओ बनवीन ना सगळा डीपमध्ये सगळे पुरावे देऊन, सगळं व्हिडिओ फोटो स्क्रीनशॉट सगळं सगळं देऊन मी बनवणार. सगळं जपू जपू ठेवलेलं आहे तुझं, कारण तू असाच याच लायकीचा निघशील मला माहिती होतं, म्हणून तुझं सगळे पुरावे मी, कारण आत्ता माझ्यासोबत जे काही घडलेलं आहे ना त्याच्यावरून मी अनुभव घेऊन ठेवलेत, म्हणून मी ते सगळे जमा करून ठेवलेले ना. आत आता आली वेळ ना तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं वाजवणार, सगळं दाखवणार. आणि काजल लोखंडेला मला म्हणजे काजल लोखंडेसोबत मला भांडायचं नाही. तू काय बोललास मला, नको उगाच काही बोलू नको, तिचं नाव घेऊ, एकतर ती तुझी बहीण आहे का तुझी मानलेली बहीण आहे का तुझी बायको आहे का होणारी बायको आहे का तुझी गर्लफ्रेंड आहे का तुझी मैत्रीण आहे, तुझं तुला माहिती. तू स्वतः बोललास की पहिले बोललास ती माझ्या मित्राची, ते कोण योगेश त्याच्या त्याची बहीण आहे, तुला मित्राची बहीण पुराणा. त्यानंतर तू बोललास की माझी मानलेली बहीण आहे, चल तुला मानलेली बहीण पुराणा, तिच्यासोबत तू इकडे येईन तिकडे, जास्त मला डीपमध्ये बोलायला लावू नको, बरंच बोलली असती मी, पण जाऊ दे आता बिचारी त्या पोरीचंही नाव नको खराब व्हायला. नाव तर घेतलेलं आहे मी, तिचा काही फोटो आता काजल लोखंडे नावाचे भरपूर आहे जगामध्ये, तिचा फोटो लावला तर तिला कळेल, ती माझे व्हिडिओ पाहते त्याच्यामुळे मी या व्हिडिओमध्ये बोलत आहे. फक्त एवढंच सांगणार, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे तिचं तरी नको करू. आणि काजलबाई तू पण जरा सावध हो, याच्या मागं याच्यावर विश्वास ठेवून निघून जाऊ नको कुठं. स्वतःचं घर सांभाळ, लेकरू सांभाळ, संसार सांभाळ, नवरा आहे तुला, त्याच्याकडे लक्ष दे. या असल्या फालतू लोकांचं काही खरं नाही. याच्या भरोश्यावर डिवोर्स घेतला आणि हा मला म्हणजे मला चुकीची दाखवतो त्या काजल लोखंडेच्या नजरेमध्ये. आता काजल लोखंडे ताई, तुम्हाला वाटत असेल मी चुकीची आहे तर बाबा मी चुकीची आहे, पण हाही किती खरा आहे आणि किती योग्य आहे ना याचाही जरा तपास करा आणि मग घर सोडायचा निर्णय घ्या, ठीक आहे. जर याच्यासोबत म्हणजे किती बायांचे लफडे आहेत, हा कुठं कुठं तोंड मारतो, काय काय करतो, याला मी कोणत्या कारणामुळे सोडलं, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीची आधी माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊन याच्यासोबत सुखी तरी राहणार. अशा किती बाया, अंजली तिला फसवलं, मनीषा तिला फसवलं, ती नागपूरची, तिचं नाव नाही घ्यायचं, ते व्हिडिओ बघता त्यांना सगळ्यांना माहिती, तिला फसवलं. आता तिची आई तर तुला पाच लाख रुपये मागते नुकसान भरपाई, जे लग्न केलं होतंस तू धूमधडाक्यामध्ये त्यांच्या पैशाने, रुपयाचा रुपयासुद्धा तुझी मंगळसूत्र विकत घ्यायची लायकी नव्हती, त्या मंगळ मंगळसूत्राचे पै पैसेसुद्धा तू त्यांच्याकडून घेतलेले आहेस. आणि तू मला शिकवतोस का भिकाऱ्या? तू लोकांच्या जीवावर जगणारा, तू लोकांच्या जीवावर उड्या मारणारा, चोऱ्या करून खाणारा, पाकिट मारून खाणारा. बरोबर मला तो वकीलसुद्धा बोलला होता, तो वकील मला बोलला होता की याच्या नादी लागू नको, हा ट्रॅफिकमध्ये उभा राहून ट्रॅफिक पोलीसवाला आहे सांगून लोकांना लुटतो, भर रस्त्यात लोकांना लुटतो, त्यांचे पर्स मारतो. बऱ्याच गोष्टी मी तुझ्याबद्दल ऐकलं, तरी म्हणलं जाऊ दे, आज सुधरेल उद्या सुधरेल, एवढे तुला चान्स दिले आणि तू खुशाल पोरी पटवत फिरतोय. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे माझा की मी फसली, दुसरी कोणी फसू नये म्हणून एवढंच सांगणं आहे. त्याचा फोटो इथं लावते, या माणसापासून सावध राहा, हा मुलींना फसवतोय आणि खोटं सांगतोय स्वतःबद्दल, मला आईवडील नाहीत आणि माझी इकडं जागा आहे तिकडं जागा आहे, एवढं बंगला आहे असं सांगून, सरकारी नोकरी आहे सांगून त्यांच्या भावनांशी खेळतो, त्यांना प्रेमात पाडतो, त्यांच्यासोबत लग्न करतो, नंतर सोडून देतो. जिम्मेदारी घेणं याला जमत नाही. जो माणूस स्वतःच्या जन्म दिलेल्या आईची जिम्मेदारी म्हातारपणात घेऊ शकत नाही तो दुसऱ्या बायांची जिम्मेदारी काय घेणार. आणि याचा एक स्पेशल पेशा आहे, स एखाद्या बाईचं म्हणजे जी निराधार असेल तिचा संसार कसा मोडायचा, किंवा एखादी अशी निराधार असेल जिला कोणाचा सहारा नाही, सपोर्ट नाही, अशा बाईला कसं आपल्या जाळ्यात ओढायचं, किंवा एखाद्या मुलीला जिला आईवडील नाहीत किंवा म्हणजे कोणाचा प्रत्येकाचा आपला आपला प्रॉब्लेम राहते, एखादी काहीतरी त्रासलेली स्त्री, त्रासलेलीच मुलगी असेल ना त्यांनाच हा टार्गेट करतो. चांगल्या मुलींच्या नादी हा लागू शकत नाही. आता जी उमरेडची पोरगी ना तिकडं नागपूरची जी पोरगी फसवली होती त्यांनी, तर त्याही बाबतीमध्ये ते लोक लय साधे भोळे होते, त्याच्यामुळे लगेच फसले ते लोक. आणि यांनी सरकारी नोकरीचा झासा देऊन फसवलेला आहे, ते बी न्यूज तुम्ही बघितली होती. आणि जे म्हणजे ज्या लोकांसोबत माझे भांडणं झाले होते ते लोक तुझ्याबद्दल बरोबरच बोलले होते, ते काही चुकीचे नव्हते की हा असाच करेल तसाच करेल तू. ते लोक पण माझ्या आयुष्याचा कुठंतरी चांगला विचार करत होते, त्यामुळे त्यांनी मला चांगला सल्ला दिला होता, पण मी नाही ऐकले, त्याचं मी भुगतणं भुगतते, असू दे, मला तिथून निघायचंच होतं. आज मी स्वतःच्या पायावर आहे, उभी आहे, खंबीर आहे, खाते, जगते, सुखी आहे. पण तुझ्यासारख्या नराधामांचं कधी आयुष्य चांगलं होत नसतं बघ. माझा नेहमीच तडतडाट आहे तुला. फक्त हा व्हिडिओ आहे काजल लोखंडेसाठी की बाई तू सावध हो, त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी माझ्याजवळ आहेत, तुला जर काही पुरावे पाहिजे असतील तर मला कॉन्टॅक्ट साध, सगळं पाठवते मी तुला. त्याचे किती अजून लपडे आहेत, तो किती ठिकाणी टोन मारतोय, काय काय करतोय, कुठं कुठं जातोय, सगळी सगळी हिस्ट्री माझ्याकडे आहे. आणि त्याच्या फोनपेची सगळी हिस्ट्री माझ्याकडे, किती बायांना मेसेज केलेत, किती बायांनी त्याला पैसे पाठवले, सगळं सगळं वेळ आल्यावर डिटेलमध्ये मी सगळा दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. नाहीतर तुला अजूनही वॉर्निंग आहे दातर फाड्या, तू पुणे सोडून आहे ना तिकडं बीडमध्ये तुझी काशी कर आणि तिकडंच घाल कशी घालायची तशी, इकडं नाही सांगायचे तुझे चाळे, पोरी फसवायचे धंदे बंद कर, नाहीतर तुला माहिती मागच्या वेळेस मी कसं केलं होतं तसंच तुला तोंड लपवायला जागासुद्धा भेटू देणार नाही मी. आतापर्यंत शांत होती पण आता नाही. काजल लोखंडेबाई समजलं असेल तुला तर सावध हो, याच्यासोबत बोलायचं सोड, कॉन्टॅक्ट सोड, दूर हो, कारण तुझ्यासारख्या अजून दहा मुली याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि तो प्रत्येकाला तेच सांगतो जो तुला सांगतो, आणि मला पण तेच सांगितलं होतं. ठीक आहे, मी बरबाद झाली, तुम्ही बरबाद होऊ नका, हात जोडून विनंती आहे. फक्त एवढंच सांगणार की या दातरपाड्यापासून सावध राहा प्रत्येक मुलीने. अजून तरी मी डीपमध्ये काहीही व्हिडिओ बनवलेला नाही, काहीही सांगितलेलं नाही आहे. जेव्हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर मागच्या वेळेससारखी तुझी गत करणार आहे, लक्षात ठेव किरण शिंदे, मागच्या वेळेससारखी गत करणार आहे तुझी, तोंड लपवायला तुला जागा भेटणार नाही. त्यामुळे तू पुणे सोड आणि पहिल्या फुरसतमध्ये इथून निघ, नाही तर मग तुझ्या जसं मागं केलं ना तसंच करणार, मग नको रडत रडत माफी मागू. त्याच्यामुळे लक्षात घे, आत्तापर्यंत चूक होती, आता नाही राहणार. जसजसे मला पुरावे येणार ना तसं तसं तुझा बँडबाजा बारात मी काढणार. तर चल, या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ फक्त काजल लोखंडेसाठी होता की तिने सावध व्हावं, कारण ती माझे व्हिडिओ बघते आणि तू तिला माझ्याबद्दल सांगतोस की मी चुकीची होती म्हणून तू मला सोडलास, पण कोण चुकीचं आहे ना हे मी तिला पुरावे देते, तिने मला कॉन्टॅक्ट साधावं. ठीक आहे, आणि याच्यापासून सावध राहा काजल लोखंडे, बाकी तुमची इच्छा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.